भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला मेंदु वडे. चला तर मग इथं पाव किलो डाळ घेतलेले, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मेथी घालून ना हे स्वच्छ धुवून पाच तास भिजायला ठेवायची. डाळ चांगली फुलली ना मग बारीक करायचं. आता भिजलेल्या डाळीमध्ये घालू आता अर्धा इंच आलं आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. चवीनुसार आता त्याच्यामध्ये घालू मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. ते एकत्रच आता हे मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची त्याची आणि खूप मस्त वडे होतात ते. आणि पेस्ट तयार झालेली आहे आपली, हे काढून घेऊ आता एका पातेल्यामध्ये. बेकिंग सोडा घालून घेऊ अर्धा चमचा आणि चांगलं फेटून घ्यायचं. एक दहा मिनटं दहा मिनटं फेटला ना इतके वडे हलके फुलके होतात आणि मस्त क्रिस्पी, आतून सॉफ्ट बनतात आपले वडे. जसं साऊथ इंडियनमध्ये तुम्ही गेल्यानंतर वडे भेटतात ना त्याप्रमाणेच हे होतात. आणि माझ्याकडे अशी मशीन आहे, ती भांड्याच्या दुकानात कुठेही तुम्हाला अशी मशीन मिळेल. आणि आता त्याच्यामध्ये ना आता जे मी बॅटर तयार केलं होतं ना आता भरून घेऊ याच्यामध्ये. आणि मस्त तेलही गरम झालेलं आहे आपलं. आता तेलामध्ये हे वडे सोडून देऊ आणि दोन्ही बाजूनी मस्त क्रि क्रिस्पी व्यवस्थित भाजून घ्यायचं आणि सांबारबरोबर खोबऱ्याच्या चटणीबरोबर खूप छान लागतात गरमागरम वडे. आता एक बाजू भाजलेली आहे आपली, पलटी करून घेऊ. आणि भाजल्यानंतर ना वडे वरती येतात, मग समजायचे आपले वडे एक साईडचे भाजलेले आहेत. आता ही पलटी करून घेऊ अशी. आणि रोज रोज प्रश्न पडलेला असतो काय नाश्त्याला करायचा, तर ही वडे करून बघा मस्त होतात. आणि आता ही तयार झालेले आहेत वडे. आपण आता गरमागरम वडे काढून घेऊ डिशमध्ये. एकदम क्रिस्पी झाले आहेत वरून, आतून सॉफ्ट आहे ती वडे. आणि आता अशीच सगळे तळून घ्यायची. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.